वडगाव हवेली यांनी शिवजयंतीचा सोहळा साजरा करण्याचं ठरवलं. या शिवजयंतीच्या सोहळ्यासाठी उपस्थित असणारे मंडळाचे कार्यकर्ते राहुलजी, किरणजी, आमचे मित्र सतीशजी, मंडळाचे इतर सर्व कार्यकर्ते आणि उपस्थित तुम्ही सर्व सन्माननीय, तुम्हा सर्वांना प्रथम शिवजयंतीच्या मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. वास्तविक पाहायला गेलं तर वडगाव हवेली या गावामध्ये मी या अगोदर कधी आलो नव्हतो. आज माझं हे पहिलंच येणं आहे आणि या गावामध्ये आल्यानंतर मला ज्या काही महत्त्वाच्या दोन तीन गोष्टी जाणवल्या त्या अगोदर मला तुम्हाला सांगणं गरजेचं वाटतं आणि त्यानंतर मग आपण व्याख्यानाला सुरुवात करूया. सर्वात अगोदर ज्या वेळेला रोडपासून मी आतमध्ये आलो, गावामध्ये आलो, त्यावेळेला मला ते इथं येईपर्यंत मला एक गोष्ट जाणवली की या मंडळाचे कार्यकर्ते असतील किंवा आपल्या वडगाव हवेलीमधले जे ग्रामस्थ असतील यांच्यामध्ये मला एक शिस्त जाणवली, डिसिप्लिन जाणवला. ही खूप महत्त्वाची गोष्ट मला जाणवली. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट मला अशी जाणवली की अगदी रोडपासून ते आतमध्ये गावामध्ये अर्धा पाऊण किलोमीटर अंतर असेल तर रोडच्या दोन्ही बाजूला दुतर्फा झाडं आहेत, वृक्ष आहेत. गावामध्ये सुद्धा खूप छान निसर्ग आहे, पर्यावरण खूप छान राखलेलं आहे गावाने. ही एक गोष्ट मला एक भूगोलाचा प्राध्यापक म्हणून सुद्धा असेल, मला खूप छान वाटली. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या नवरात्र आपल्या या मंडळाचा एक जे सांस्कृतिक जो काही ते इथं कार्यक्रम करतात किंवा एक वेगवेगळ्या प्रकारच्या आजचा हा शिवजयंतीचा कार्यक्रम त्यांनी सुरू केला, पहिलंच वर्ष हे शिव जन्मोत्सवाचं. तर अशा पद्धतीनं या मंडळाने एक सांस्कृतिक वारसा जोपासलेला आहे. आता या तीन गोष्टी मला का सांगाव्याशा वाटल्या तुम्हाला? छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला जे अनेक आदर्श घालून दिलेले आहेत त्यामधला त्यांचा पहिला आदर्श होता की शिवाजी महाराजांनी आपल्या सैन्यामध्ये प्रचंड शिस्त लावली होती. शिवाजी महाराज हे कडक शिस्तीचे होते. आपल्या प्रत्येक किल्ल्यावरच्या किल्लेदारांना त्यांनी सक्त आदेश दिले होते की रात्री झोपताना गडावरचे जे दिवे आहेत, त्या दिव्याच्या ज्या वाती आहेत त्या वाती मालवून झोपा, दिवे शांत करून झोपा. नाहीतर काय होईल, गडावरचा एखादा उंदीर ती पेटलेली वात घेऊन पळत जाईल, ती वात त्याच्याकडून कुठेतरी गवताच्या गंजीला लागेल, कुठल्या तरी उभ्या पिकामध्ये ती वात पडेल, गवताची गंजी जळून जाईल, उभं पीक जळून जाईल आणि मग त्या शेतकऱ्याचं नुकसान होईल आणि तो शेतकरी परत शेजारच्या शेतकऱ्याच्या रानामध्ये जाऊन तिथं काहीतरी चोरी लूटमारी करेल आणि मग तो शेतकरी परत म्हणेल की काय ही शिवशाही आहे आणि इथं सुद्धा मोगलशाही सारखंच चाललेलं आहे. हे होता कामा नये. त्यामुळं गडामध्ये झोपताना दिवे मालवून झोपा. हा एक त्यांचा शिस्तीचा एक नमुना होता. दुसरी महत्वाची गोष्ट, शिवाजी महाराज हे पर्यावरण प्रेमी होते. त्यांचं वृक्षांवरती खूप प्रेम. ते आपल्या आज्ञापत्रात असं म्हणतात, वृक्ष तो लेकुरे आपली लेकरांसारखी जपावीत. सक्त आदेश आहेत शिवाजी महाराजांचे. आणि तिसरं महत्वाची गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना स्वधर्म आणि संस्कृती याविषयी ते खूप संवेदनशील होते. आपला धर्म, आपली संस्कृती जपली पाहिजे याबाबत ते आग्रही होते. आणि मगाशी मी जे ह्या तीन गोष्टी सांगितल्या, या छत्रपती शिवाजी महाराजांनी जो आदर्श आपणाला घालून दिलेला आहे, जे ज्या गुणांची रुजवणूक त्यांनी केलेली आहे, त्या बरहुकूम आपलं हे मंडळ आणि इथले कार्यकर्ते आणि या वडगाव हवेलीमधले ग्रामस्थ त्या पद्धतीनं आचरण करत आहेत. आणि जी व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुणांना प्रमाण मानून त्या पद्धतीनं आचरण करते, ती व्यक्ती असेल, तो समाज असेल, ते गाव असेल, ते राष्ट्र असेल, या सगळ्यांचा उत्कर्ष झाल्याशिवाय राहणार नाही. ही वस्तुस्थिती आपणाला मान्यच करावी लागेल. त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं खरोखर मनापासून कौतुक करतो. आता वास्तविक पाहायला गेलं तर आपल्या घरामध्ये भिंतीवरती आपण कॅलेंडर लावलेलं असतं. कॅलेंडरमध्ये ज्या वेळेला डिसेंबर महिना येतो त्यावेळेला आपणाला वेध लागतात एकतीस डिसेंबरचे. का? वर्षातला शेवटचा दिवस तो आपल्याला अतिशय जल्लोषामध्ये साजरा करायचा असतो आणि मग आपण तो धूमधडाक्यामध्ये साजरा करतो आणि नवीन वर्षाचं पदार्पण पदार्पणामध्ये गेल्यानंतर ते जे नवीन वर्षाचं कॅलेंडर आहे ते कॅलेंडर, ते जुनं कॅलेंडर काढून आपण कोनाड्यामध्ये ठेवतो आणि त्या ठिकाणी नवीन कॅलेंडर आपण लावतो आणि तारीख असते एक जानेवारी. पण आपणाला सर्वांना आतुरता असते एकोणीस फेब्रुवारी या तारखेची. आपल्या सर्वांच्या अतिशय अस्मितेचा तो विषय आहे, आपल्याला अतिशय जिव्हाळ्याचा तो विषय आहे. एक वेळ आपणाला आपला जन्मदिवसाचा अप्रूप नसेल, एक वेळ आपल्याला आपल्या वाढदिवसाचा अप्रूप नसेल, पण एकोणीस फेब्रुवारी म्हणलं की आमच्या जिव्हाळ्याचा विषय. का? कारण त्यावेळेला आमच्या लाडक्या शिवाजी राजांची जयंती. मग वास्तविक पाहायला गेलं तर काय आहे या शिवजयंतीचं नेमकं महत्व काय आहे? हे महत्व जर आपल्याला जाणून घ्यायचं झालं ना, तर मित्रांनो, आपणाला इतिहासामध्ये डोकावं लागेल.